मित्रांनो नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत PAT चाचणी 2024-25चे ऑनलाईन गुण Swift चॅटवर कशा प्रकारे भरायचे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण हा व्हिडिओ बघूया. मित्रांनो, आपल्या मोबाईलमध्ये Swift chat नावाचा एक ॲप आपण डाउनलोड केलेला असेलच, त्याच्यावर आपण क्लिक करा. त्यानंतर आपल्याला Pat महाराष्ट्र अशा प्रकारचं या ठिकाणी लिहिलं आहे, त्याच्यावर क्लिक करा. त्यानंतर अशा प्रकारचा पेज येईल, एक पर्याय निवडा, अशा प्रकारचं या ठिकाणी येईल, त्यावर क्लिक करा. त्यामध्ये आपल्याला लँग्वेज निवडायची आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला एक पर्याय निवडायचा आहे. जसं बघा मित्रांनो, या ठिकाणी लँग्वेज दिलेले आहेत आणि त्याच्यासमोर ब्रॅकेटमध्ये क्लास दिले आहेत. तर मी या ठिकाणी फर्स्ट लँग्वेज मराठी आणि क्लास 3 अशा प्रकारे निवडलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचा पेज येईल. त्या नेक्स्टला आपण या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा, रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला वर्ग 1 ते 8 या स्क्रीनवर असे दिसेल. ज्या वर्गाचा आपल्याला गुण भरायचे आहेत त्या वर्गाला आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला विषय निवडायचा आहे. मित्रांनो, आपल्याला या पेजवर first language, math, third language अशा प्रकारचे विषय दिसतील. त्यापैकी ज्या विषयाचं तुम्हाला भरायचं आहे तो विषय आपण या ठिकाणी क्लिक करायचा आहे. मित्रांनो, मी या ठिकाणी फर्स्ट लँग्वेज मराठी हा विषय सिलेक्ट केला आहे. त्यानंतर बघा, अशा प्रकारचा पेज येईल. आपला विषय कोणत्या लँग्वेजमध्ये आहे तो एक पर्याय आपल्याला निवडायचा आहे. मी या ठिकाणी बघा विविध लँग्वेज दिले आहेत, मी या ठिकाणी मराठी निवडलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचा पेज येईल आणि आपल्याला येस करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांची यादी येईल. त्या ठिकाणी आपल्याला ज्या विद्यार्थ्याचे मार्क्स भरायचे आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तो विद्यार्थी प्रेझेंट होता का, प्रेझेंट असल्यास प्रेझेंटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला क्वेश्चन वाईज मार्क्स या ठिकाणी आपल्याला भरायचे आहेत. संपूर्ण क्वेश्चन वाईज मिळालेले गुण आपल्याला या ठिकाणी फक्त क्लिक करून भरायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला एका विषयाचे गुण आपण या ठिकाणी भरलेले आहेत. अशाच प्रकारे आपल्याला तिन्ही विषयाचे गुण या Swift चार्टवर आपल्याला भरायचे आहेत. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.